आपण जर खानदेशाचा विचार केला तर महाराष्ट्रात एकूण 5 प्रादेशिक विभागापैकी एक म्हणजे खानदेश होय. तसा तर खानदेश हा क्षेत्रफळानुसार सर्वात लहान प्रादेशिक विभाग आहे. एवढा असूनसुद्धा यामध्ये 3 जिल्हे आणि 25 तालुक्यांचा समावेश होत होतो. पूर्वी काळी या खानदेश प्रदेशाला जे आहे ऋषिक देश या नावाने सुद्धा ओळखलं जात होतं, तर अकबराच्या दरबारामध्ये याला दानदेश सुद्धा म्हटलं जात होतं. एवढं असूनसुद्धा जेव्हा भारत हा ब्रिटिशांच्या अधिपत्याखाली होता, म्हणजेच ब्रिटिश ऑक्युपाईड जो भारत होता, तेव्हा खानदेश नावाचा एक जिल्हासुद्धा होता. या खानदेश जो जिल्हा होता तो तेव्हाचा बॉम्बे प्रेसिडेन्सीमध्ये होता. नंतर 1906मध्ये काय करण्यात आलं की या खानदेश जिल्ह्याचे विभाजन झाले व 2 जिल्हे निर्माण करण्यात आलं. एकाला पश्चिम खानदेश तर दुसऱ्याला पूर्व खानदेश म्हटलं गेलं. पश्चिम खानदेश म्हणजे काहीच नाही तर धुळे जिल्हा, तर पूर्व खानदेश म्हणजे जळगाव जिल्हा. नंतर भारत स्वतंत्र झाला आणि फायनली 1 मे 1960 रोजी आपला महाराष्ट्र निर्माण झाला. तेव्हा या महाराष्ट्रामध्ये पश्चिम खानदेश आणि पूर्व खानदेश दोन्हींचा समावेश होता. नंतर काय झालं की 1 जुलै 1998 रोजी काय करण्यात आलं की धुळे जिल्ह्यापासून नंदुरबार जिल्हा निर्माण करण्यात आलं. परिणामी आपल्यापाशी खानदेशमध्ये आता धुळे, नंदुरबार आणि जळगाव अशी 3 जिल्ह्यांची निर्मिती झाली. जर धुळे जिल्ह्याच्या ओळखीचा विचार केला तर याला आपण दुधातुपाचा जिल्हा म्हणत असतो, तर नंदुरबार जिल्ह्याला आपण आदिवासींचा जिल्हा म्हणत असतो. तसं बघता जळगावचा विचार केला तर या जळगावमध्ये सर्वात जास्त तालुके म्हणजे 15 तालुके आहे, नंदुरबारमध्ये 6 तालुके आणि धुळेमध्ये 4 तालुके आहे. जळगावमध्ये जर बघितलं तर एक तालुका आहे, त्याचं नाव आहे रावेर तालुका आणि त्या रावेर तालुक्यामध्ये पाल नावाचं एक थंड हवेचं ठिकाणसुद्धा आहे. नंतर नंदुरबारमधील 6 तालुक्यापैकी एक तालुका आहे तो म्हणजे अक्राणी धडसगाव. हा तालुका महाराष्ट्रातील सर्वात उत्तरेकडचा तालुकासुद्धा आहे. उरला धुळे, तर धुळेमध्ये एकूण 4 तालुके आहे. आपल्याला माहीत असलं पाहिजे की मुंबई शहर आणि मुंबई उपनगरला सोडलं तर धुळे जिल्ह्यामध्ये सर्वात कमी तालुके आहे ते म्हणजे 4 तालुके. या 4 तालुक्याचा जर आपण उत्तरेकडून दक्षिणेकडे क्रम बघितला तर सर्वात वर येत असतो शिरपूर, नंतर शिंदखेडा, नंतर साक्री आणि नंतर धुळे. तर साक्रीचा विचार